नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण ऊंचेगावकर, औरंगाबाद.
हा,
पूतना वध.
मिळालं बघा.
सूत पुढे शौनकादी ऋषींना म्हणाले, अशा प्रकारे काही काळ आनंदपूर्वक व्यतीत झाला. ह्या दरम्यान कंसाला समजले की त्याचा वध करण्यासाठी भगवान विष्णूंनी कृष्ण रूपात अवतार घेतला आहे. देवकीचे आठवे अपत्य गोकुळात नंदाकडे कसे पोहोचले हे रहस्य त्याला उमगले. कृष्ण हत्येच्या गुप्त रीतीने तो योजना आखू लागला. सर्वप्रथम त्याने कृष्ण हत्येसाठी शकटासुराला पाठवले, पण या कारस्थानात शकटासुराचाच बळी गेला. त्यामुळे कंस दुःखी झाला आणि त्याने कृष्णवधाची नवीन योजना तयार केली. पूतना नावाची पक्षिणीचा वेश धारण करणारी भोजकुलोत्पन्न राक्षसीन कंसाची दाई होती. कंसाने पूतनेला कृष्णवधासाठी पाठवले. गोकुळात नंदाला पुत्र झाला म्हणून गोकुळवासियांनी उत्सव आरंभला होता. या उत्सवात गोकुळात जाऊन बालहत्या करण्याचा विडा पूतनेने उचलला. पूतना सुंदर स्त्रीचे रूप धारण करून गोकुळात आली. इतर स्त्रियांप्रमाणे तिने आपला आपणाबरोबर यशोदेला देण्यासाठी बाळांत विडा आणला होता. तिने कपट बुद्धीने आपल्या स्तनाला जालिम विष लावले जालिम विष लावले होते. प्रेमाचा आव आणून श्रीकृष्णाला जवळ घ्यायचे व त्याला स्तनाला लावून त्याचा नाश करायचा असा तिने व्यूह रचला होता. पूतना प्रसूतीगृहात आल्याबरोबर बालमुकुंदांनी तिचे ते कपट तेव्हाच जाणले व ते मोठमोठ्याने रुदन करू लागले. यशोदेने कृष्ण उगी राहावा म्हणून पुष्कळ प्रयत्न केले. दुसऱ्या दुसऱ्या स्त्रियांनीही त्याला कडे खांद्यावर घेऊन पाहिले, पण त्याचे रडणे बंद होईना. तेव्हा पूतना म्हणाली, मी जरा या मुलाला घेऊन पाहते, माझ्याजवळ द्या. असे म्हणून त्या कपटी पूतनेने कृष्णाला जवळ घेतले. त्याबरोबर कृष्ण रडायला थांबला व तिच्या मुखाकडे पाहून तो हसू लागला. तो प्रकार पाहून सर्व स्त्रियांना मोठे आश्चर्य वाटले. मग त्या कपटी पुतनेने आपला विषयुक्त स्तन कंचुकीतून बाहेर काढून कृष्णाच्या मुखात दिला. तेव्हा श्रीकृष्णाने एखाद्या शक्तिसंपन्न विशाल अजगराप्रमाणे तिच्या स्तनातले दूध पिण्यास आरंभ केला व बाल स्वभावाप्रमाणे दूध पित असता भगवान आपल्या लाथा तिच्या हृदयावर मारू लागले. इतर स्त्रियांनी त्याबद्दल काहीच वाटले नाही, परंतु प्रभूच्या विलक्षण शक्तीमुळे पुतनेचे पंचप्राण व्याकुळ झाले. तिने कृष्णाला आपल्या स्तनापासून दूर करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचा काही एक उपयोग होईना. ती तडफडत असतानाच कृष्णाने क्षणार्धात तिचे पंचप्राण आकर्षून घेतले व ती गतप्राण होऊन थाडकन पडली. त्याबरोबर त्या मायाविनीचे सुंदर रूप नाहीसे होऊन सहा कोस लांब असे मूळचे तिचे अक्राळ विक्राळ राक्षसी स्वरूप प्रगट झाले. तिचे ते भयंकर राक्षसी स्वरूप पाहून यशोदेने व स्त्रियांनी घाईघाईने कृष्णाला पुतनेच्या विशाल कलेवरावरून उचलून घेतले व पोराच्या जीवावरचे मोठे संकट टळले म्हणून त्यावरून लिंबलोन उतरून लागल्या. पुतनेचा कपटी खेळ खलास झाला. मारण्याच्या इच्छेने जरी ती आली होती तरी कृष्णाबद्दल वात्सल्य भावनाने ती त्याच्याशी एकरूप झाली होती. त्यामुळे कृष्णाने तिला सद्गती दिली. इतक्यात नंद कंसाकडे गेला होता, तोही घरी आला. तो विलक्षण प्रकार पाहून हे सर्व कंसाचेच कृत्य आहे असे त्याच्या लक्षात आले. मग नगरातील सर्व गवळी नंदाच्या घरी आले व त्यांनी त्या राक्षसिनीचे तुकडे करून नगराबाहेर जाळले. जय श्री कृष्ण.